थोडी इथं मुंग्या पण येत होत्या मला थोडं हाताला वेट लिफ्टिंगच्या टायमिंगला, तर ते माझा त्रास बऱ्यापैकी मला म्हणजे बऱ्यापैकी कमी झाला माझा. माझे नाव मेघराज विक्रम कावळे, राहणार ढोकी. ढोकी ते माझी जिम आहे, स्वतः मी जिम ओनर आहे. तर आमच्या जिमच्या वर्कआउटमध्ये नेहमी म्हणजे आम्हाला काही ना काही इंजुरीज, मांसपेशी आकडणे, मसल आकडणे, थोडे बरेचसे आम्हाला प्रॉब्लेम होते. इथे लातूर बुधोडा येथील मानव वेदना केंद्र याची माहिती मला माझे मित्र म्हणजे ढोकी आमच्या गावचे लातूरला इथं असतात ते माझे फ्रेंड रवी साठे यांनी मला दिली. तर मी एक साधारण एक 2 महिन्याखाली मी इथं आलतो. तर मी इथं आल्यानंतर इथं मसाज केली स्टार्टिंगला, म्हणजे फुल बॉडी मसाज केली. तर माझे इंजुरी, माझे जे काय थोडे मला जे म्हणजे हे होत होते, मांसपेशी आकडणे, थोडी इथं मुंग्या पण येत होत्या मला थोडं हाताला वेट लिफ्टिंगच्या टायमिंगला, तर ते माझा त्रास बऱ्यापैकी मला म्हणजे बऱ्यापैकी कमी झाला माझा. तर मी नेक्स्ट टाईम पुन्हा 1 महिन्यानंतर आलो. आत्ता माझी तिसरी वेळ आहे इथं यायची. तर एकदम इथं मला आल्यानंतर रिलॅक्स वाटतंय. माझे जे प्रॉब्लेम होते काय थोडे बहुत ते सगळे माझे सॉल्व्ह झालेले आहेत. इथे मी मानव वेदना केंद्र इथं आल्यानंतर इथं मला ज्यावेळेस मी एंट्री केली तर त्या टायमाला एकदम नैसर्गिक वातावरण एकदम चांगलं, म्हणजे एकदम रिलॅक्स वाटलं. इथं एकतर महत्त्वाचं एक की इथं अंध व्यक्ती त्यांनी स्वतः इथे आपली मसाज करतात आणि त्यांना एक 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 वर्षाचं प्रशिक्षण इथं दिले गेले आहे. आम्ही म्हणजे मी चौकशी केल्यानंतर मला समजलं की एकदम म्हणजे अंध व्यक्ती एकदम छान मसाज करतात की म्हणजे आपल्यासारखी व्यक्ती म्हणजे कुणी एक्सेप्ट पण करू शकत नाही की एवढी मसाज छान केली जाते इथं. पुन्हा इथं एक साधारण 1-1.5 तास इथं मसाज केली जाते फुल बॉडीची. नंतर आपण म्हणाल तसं त्या हिशोबानं प्रेशर इथं लावून मसाज केली जाते. दुसरी बाजू की इथं मसाज झाल्यानंतर गरम पाण्याची व्यवस्था आहे, आंघोळीची व्यवस्था आहे. नंतर ज्याला स्टीम बाथ म्हणजे ज्याला घ्यायची आहे तो पण इथं एक्स्ट्रा चार्ज पेड करून आपण स्टीम बाथ घेऊ शकतो. तर ओव्हरऑल इथला स्टाफ जो आहे एकदम छान आहे. आपल्याला इथे आल्यानंतर व्यवस्थित समाधानी वाटेल की म्हणजे व्यवस्थित आहे इथं सगळं, सर्व काही सुविधा सगळे व्यवस्थित आहेत. तर आपण पण इथं येऊन ज्यांना काय म्हणजे सांधेदुखी असेल, कुणाला मणक्याचा त्रास असेल, अगर काय म्हणजे जे काय आपले त्रास असतील तर इथे एकदम चांगल्या पद्धतीने येथे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातात. आणि मसाज जे आहे इथले एकदम एकदम टेक्निकल ॲक्युप्रेशर मसाज जे म्हणतात एकदम व्यवस्थित म्हणजे एकदम रिलॅक्सिंग चांगले, म्हणजे बऱ्यापैकी आपले प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होऊ शकतात. तर मसाज केल्यानंतर मला एकदम इथं छान वाटले. तर इथे मी एकच सांगू इच्छितो की बाबा माझ्या मित्रांना म्हणा, अगर जे जिमचे बॉडी बिल्डर असतील, अगर जे जिममध्ये जे स्वतः वर्कआउट करत असतील तर त्यांनी इथं येऊन अवश्य इथला लाभ घ्यावा. त्यांना नक्कीच इथं आल्यानंतर म्हणजे हे समाधान फील करेल की आपण इथं आल्यानंतर आपल्याला चांगलं रिलॅक्स झालं, तर त्यांना याचा भरपूर उपयोग होईल.